आणि म्हणायला या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले मला त्यांना सांगायचे की अहो तुम्ही तुमच्या स्वतःच्या घराकडे पण जरा मध्ये मध्ये बघत जा पंचायत होते नाही तर कारण ना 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 हो ना वार, घर सोडून हे कोण मला सांगणार आहे यांनी पक्ष बदलणारी लोक पन्नास खोकी घेणारी लोक सत्तेसाठी दिल्लीत जाऊन मुजरा करावा हो लागतो यांना वारंवार घरदार सोडून दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला पॅकेज मिळाले की नाही विचारण्यापेक्षा बिहारमध्ये जाऊन प्रचार करतायत म्हणजे ही लोक यांना जर का मी उद्या मला जर का घरी बसून मी घरी बसून माझा महाराष्ट्र मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याला आणि गोरगरीबाला शिवभोजन थाळी सुरू करून दिली होती काय काय केलं होतं जे तुम्ही म्हणजे सगळे भाजप आणि त्यांची पिलावळ दुनियादारी करत फिरतायत मग तुम्ही फिरून सुद्धा शेतकरी तुमच्या विरुद्ध का चिडलाय का चिडला आहे शेतकरी का तुम्हाला आज शिव्या घालतोय आणि मी घरी बसून आज पहिल्याप्रथम बाहेर पडलं म्हणत असेल तर हे दुनियादारी करणारी लोक यांना मी बाजार बसवे म्हणतो हे बाजार बसवे लोक तुम्हाला काय आयुष्यात सुख देणार आहेत हे बाजार बसवे बाजार गुणगी लोक इथे सगळे ह्या पक्षातन त्या पक्षात त्या पक्षातन त्या पक्षात जिथे खोके मिळतील तिकडे जात आहेत पण माझ्या शेतकऱ्याला काय हे सगळे घेऊन बसले पन्नास पन्नास खोके आणि जबरदस्त भ्रष्टाचार जबरदस्त भ्रष्टाचार आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मुद्दा म्हणून विचारायला हवं